त्र्यंबकेश्वर येथे ग्रामदेवता महादेवीला प्रभुतान्न अर्थात भातबळी अर्पण. सर्वत्र सुखशांती नांदावी, नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे, रोगराईची साथ गावात येऊ नये यासाठी कार्तिक पौर्णिमेचे दिवशी समस्त ग्रामवासियांच्या वतीने त्र्यंबकेश्वरची ग्रामदेवता श्री महादेवीला बैलगाडी भर भाताचा बळी अर्पण करण्यात आला. गेले 300 वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. यानिमित्त पुरोहित संघाच्या वतीने श्री गंगा गोदावरी मंदिरात विश्वकल्याणार्थ चंडीयाग करण्यात आला. यानिमित्त गावातील नागरिकांनी आपल्या इच्छेनुसार आपापल्या घरातून तांदूळ आणून कुशावर्तावर जमा केले. कुशावर्ताच्या पवित्र पाण्यामध्ये तांदूळ भिजवून त्याचा भात तयार करण्यात आला. शिजवलेला भात एका बैलगाडीमध्ये भरण्यात आला. भाताच्या मधोमध टेंभा लावण्यात आला. वेदमंत्रांच्या जयघोषात बलीची यथासांग पूजा करण्यात आली. या पूजेचा मान परंपरेने पेंडोळे, देशमुख, मुळे, महाजन आणि खांडेकर या घराण्यांकडे आहे. पूजेचे पौरोहित्य ग्रामपुरोहित वेदमूर्ती सौरभ दीक्षित यांनी केले. बलीची पूजा सुरू झाल्यावर भातामध्ये रोवलेला टेंभा प्रज्वलित करण्यात आला. सजवलेले बैल बैलगाडीला जुंपण्यात आले. मशाल सांभाळण्याचा मान गंगापुत्र घराण्याकडे आहे. त्यांच्या वतीने प्रणवराम गंगापुत्र यांनी मशाल सांभाळली. पुढे बँड पथक, त्याप्रमाणे त्यामागे भात बळीची गाडी, त्यामागे वेदमंत्रांचे पठण करणारे शेकडो ब्रह्मवृंद आणि त्यांचे मागे शेकडो ग्रामस्थ अशा सर्व लव्याजमासह बळीची मिरवणूक ठीक 12 वाजता कुशावर्त तीर्थापासून निघाली. भगवती चौक, भोरपट्टी, श्री लक्ष्मीनारायण चौक, त्र्यंबकेश्वर मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नगर परिषद कार्यालयासमोरून पोलीस स्टेशन समोरील श्री महादेवी मंदिरासमोर मिरवणूक नेण्यात आली. तेथे महादेवीला पंचामृत अभिषेक पूजा करून हा बली देवीला अर्पण करण्यात आला, तर मशाल देवी मंदिराबाहेर ठेवण्यात आली. यावेळी हजारो नागरिकांनी परंपरेनुसार देवीला नारळ फोडून प्रसाद व मशालीचा अंगारा घरी नेला. परंपरेनुसार प्रदीप तथा दादू गाजरे यांची बैलगाडी तर सुधीर शिखरे यांची बैलजोडी होती. यावेळी पुरोहित संघ, श्री महादेवी संस्थान विश्वस्त मंडळ, श्री महादेवीचे पुजारी गाजरे बंधू, राम गंगापुत्र, राजेंद्र गंगापुत्र, विकी गंगापुत्र, गंगापुत्र ट्रस्ट मंडळी, सचिन शिखरे, भूषण भोई यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.